वॉशिंग्टन पोस्टने 2-3 दिवसापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज केली, जेणेकरून भारतवासियांना कळलं की 32,000 कोटी, इनफॅक्ट 33,000 कोटी हे LICनी गुंतवलेले आहेत अदानी समूहामध्ये. आता LICने आधी पण अदानी समूहात गुंतवले होते आणि आता 60,000 कोटीची गुंतवणूक झाली. माझा स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण अदानींना पोर्ट्स दिले, विमानतळ दिली, रस्ते दिले आणि हे सगळं करायला धंद्यासाठी पैसे पण गव्हर्नमेंटच देते. LICनी पारदर्शकता ठेवावी. एका सामान्य कार्यकर्त्याला, एक सामान्य नागरिकाला जर लोन पाहिजे तर जे ड्यू डिलिजन्स जेवढं करतात तसं तुम्ही काय ड्यू डिलिजन्स केलं का? हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर खरंच त्रासात असताना हा पैसा दिला गेला. आणि तुम्ही विचार करा, जर अदानी हा देश सोडून पळून गेला तर 30 कोटी जे भारतीय नागरिक आहेत, ज्यांचे पैसे या LICकडे आहेत, त्यांचं काय वाटोळं होईल?
पद्धतीने या मोदी सरकारने अदानींना LICचे 33,000 कोटी देऊ केले, तरी अतिशय खूप निराळं असं आहे, कारण की लोकांचे पैसे तुम्ही लोकांना न विचारता तुम्ही डिरेक्टली अदानींना देताय. अमेरिकेच्या काही संस्थांनी, अमेरिकेच्या संस्थांनी, टोटल या सर्व देशातील संस्थांनी म्हणायला लागेल, फक्त अमेरिका घेऊन चालणार नाही, यांनी अदानीला पैसे देणं बंद केलं, अदानींना कर्ज देणं बंद केलं. त्यामुळे मोदी सरकारला कधी अक्कल येईल? कारण की मोदींनी तर अदानीला स्वतःचा जावई बनवून घेतला आहे, या सरकारचा जावई बनवून घेतला आहे. जे येईल ते अदानी, जे येईल ते अदानी. आता इतर एअरपोर्टपासून ते शैक्षणिक मंदिर ट्रस्ट ह्याच्यामध्ये पण अदानी घुसलेत. आज कुठलाही तुम्ही मोठ्या मंदिरांमध्ये गेला तर अदानीच तिथं वर्क करतात. त्यामुळे ज्या पद्धतीचं हे सरकार आपले पैसे, लोकांचे पैसे, नागरिकांचे पैसे हे अदानींच्या खिशात टाकतायत, म्हणजे या 33,000 कोटीमधनं LICचे पैसे, आपले पैसे, नागरिकांचे पैसे जर अदानी समूहाला कर्ज म्हणून देत असतील तर त्याची काहीतरी आकडेवारी 10-15% ही या मोदींच्या खिशात जाते.